हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज होता सुट्टीचा दिवस आणि सुट्टीच्या दिवशी आलं एक पार्सल. मी ऑनलाईन शॉप्सीवरून ऑर्डर केलेलं होतं. तर त्याचा अनबॉक्सिंग करताय प्रांजलचे पप्पा. तर म्हटलं चला घरगुती काही सामान लागतं, तर म्हटलं चला ऑनलाईन पण घेऊन बघायचं, कारण की चांगलं भेटत, ऑफर वगैरे चालू असल्या तर मग छान असतं. आणि कधी कधी डॅमेज पण येतं, तर प्रत्येक वेळेस चांगलं येतं असं पण नसतं, पण कधी कधी येतं चांगलं. तर म्हटलं चला बघूया काय आहे काय नाही. पहिले तर वाटलं हे दुसरंच प्रॉडक्ट आलं आहे का काय, एवढं छोटं वाटत होतं. पण नंतर व्यवस्थित खोललं वगैरे तर बघितलं, म्हटलं नाही आपलंच पार्सल आहे. तर पार्सल वगैरे किती छान पॅक करून येतात ना, आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित बिल वगैरे पण होतं. आणि किचनसाठी लागतात काही सामान वगैरे, म्हटलं चला थोडंसं व्यवस्थित सगळ्या गोष्टी असल्या मग चांगलं वाटतं, रेसिपी वगैरे पण करते. तर म्हटलं चला प्लेट्स मागवलेत आणि बाऊल मागवलेत किचनसाठी नाही का.
नवीन आहे.
हो, नवीनच आहे ना. मग असं बघा 6 प्लेट्स आहे आणि 6 बाऊल आहे.
हो.
तर छान आहे, क्वालिटी पण चांगली आहे अनब्रेकेबल आहे. आणि काय बनवलं काय म्हणजे काय दाखवत असेल यूट्यूबला तर हे म्हणजे रेसिपी वगैरे बनवतं तर तेव्हा चांगलं वाटतं अशा डिश वगैरे वापरल्या तर व्यवस्थित फ्रेश दिसतं ना काय. तर तसं माझ्याकडं स्टीलचे भांडी वगैरे पण खूप आहे, पण मला एक आवड आहे. तर म्हटलं चला खूप दिवसापासून घ्यायचं घ्यायचं होतं. डीमार्टला गेल्यावरती पण काय घेतलं नाही, तिथं तर थोडंसं हेवी क्वालिटीचे असतात आणि म्हटलं एवढं हेवी नको आपल्याला, 700 800 900 1000 असं. तर हे आहे ओन्ली 350 रुपयाचं. तर म्हटलं चला स्वस्तात मस्त काहीतरी घेऊन बघायचं.
मग.
फक्त हे रेसिपी वगैरे कोणी आलं गेलं तरच यूज करायचे आहेत, कारण की डेली यूजला तर खूप सगळे भांडे आहेत माझ्याकडे. त्यामुळे असं कोणी आलं गेलं तरच, आणि काही रेसिपी वगैरे बनवत असेल, काय दाखवायचं असेल तेव्हाच हे बाऊल वगैरे काढायचं. प्रांजलचे पप्पा बोलत होते मला की 3 प्लेट्स आणि 3 बाऊल काढ. मी म्हटलं नको, एवढे सगळे भांडे आहे ना स्टीलचे, ते घासता घासताच वैताग येतो, तर अजून हे फक्त किचनसाठी. त्यानंतर आम्ही थोडंसं सामान राहिलं होतं, मग म्हटलं चला जाऊया बाहेर. आणि पावसाचं वातावरण पण होतं, पाऊस पण थोडासा भुरभुर येत होता. आणि मेन म्हणजे आमच्या इथे पिंपरी गावामध्ये दिंडी येणार होती, तर आम्ही दिंडीमध्ये जाणारच आहे संध्याकाळी. पण म्हटलं चला जाताना पण बघूया कसं आहे काय आहे, आली का नाही दिंडी अजून. तर वाटत होतं गर्दी तर झाली होती, पण दिंडी पण आलेलीच होती. आणि सगळेजण म्हणजे खूप छान दरवर्षीच येते बरं का इथं दिंडी. आमच्या इथं देहूची दिंडी असते आपली, संत तुकाराम महाराजांची पालखी जी म्हणतो ना आपण, ती पालखी जी पंढरपूरला जाते तीच पालखी शेवटच्या दिवशी म्हणजे तिकडं पंढरपूरला जाते तेव्हा एका मोठ्या एकादशीला तिकडे असते, आणि तिथून जेव्हा निघते रिटर्न देहूला येण्यासाठी तेव्हा मुक्काम करतच येते. आणि उद्याची एकादश आहे त्यामुळे आजच दिंडी इथं आलेली आहे आमच्या गावामध्ये, पिंपरी गावात. तर मस्तपैकी सगळे खेळणी वगैरे, शॉल वगैरे लागलेले होते. तर म्हटलं एकदा आपण सामान वगैरे घेऊन येऊ आपल्याला जे पाहिजे ते, आणि मग आपण मार्केटला जाऊया. थोडं थोडं सामान पण आणायचं होतं, म्हटलं सामान घेऊया आणि मग जाऊया. माझा भाऊ पण येणार होता, तो पण येईल म्हटलं तोपर्यंत, आणि मग आपण सगळेजण परत जाऊया. त्यानंतर मग थोडेसे गहू संपले होते, मग म्हटलं चला 30 किलोचं जे आहे कट्टा गव्हाचा तो घेतला आणि थोडंसं सामान पाहिजे होतं घरामध्ये ते पण घेतलं आणि चाललं आता घरी. तर आता हे सगळं सामान घरी ठेवू आणि प्रांजलला घेऊ, प्रांजलच्या मामा आला आहे त्याला पण घेऊ. आणि दादा तर काय येणार नाही, दादा तर बघतात घरातच असतात, ते म्हणतात नको मला बाहेर चिडचिड वगैरे, तर ते काय येणार नाही. तर चला आम्ही आता हे सगळं घरात ठेवतो आणि मग परत जाऊया बाहेर.
हो.
बाहेर जायचं आहे मग म्हटलं बाहेर गेल्यावर परत स्वयंपाक आल्यावर होणार नाही आणि एकदा की यात्रेत गेलो तर परत लवकर येत नाही, म्हणून म्हटलं चला थोडा स्वयंपाक करूया. भेंडी केली आहे, डाळ भात आणि चपात्याचं पण पीठ मळून ठेवलं आहे, सगळं झालं आहे. आता फक्त गरम गरम आल्यावरती चपात्या करूया. तर आता मी प्रांजल आम्ही सगळं आवरून घेतो, बाकी चपात्या तर नंतर करू.
हो.
आता प्रांजलला पण छान अशा रेडी केलेले आहे, कपडे वगैरे पण घातलेले आहे.
हो.
आणि हे जे शूज आहे ते प्रांजलच्या आत्यांनी प्रांजलला दिलेले आहे, तर प्रांजल मटकू मटकू घालतीये.
आता स्वयंपाक वगैरे झाले आहे, फक्त चपाती राहिली आहे. तर आमच्या इथं दिंडी आली, आता आम्ही चाललो आहे दिंडीमध्ये. तर चला आवरलं आहे सगळं, तिथून आल्यानंतर चपाती वगैरे करणार आहे आणि मग जेवण वगैरे करू, दर्शन वगैरे करून येऊ एकदा.
पाऊस चालू झाला आवरा.
चला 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 चला. प्रांजलला मजा वाटते ना?
एवढी सगळी गर्दी झाली होती आणि मार्केटमध्ये पाऊस पण चालू झाला होता, म्हणजे ते यात्रेमध्ये. आणि जे मंदिर आहे, ज्या मंदिरामध्ये संत तुकाराम महाराजांची पालखीच्या पादुका वगैरे ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत, तिथं पण खूप गर्दी होती. फुलवाले तर बाहेरच बसलेले होते, मस्त छत्री वगैरे टाकून, काही तर मस्त घोंगता वगैरे घालून. आणि खूप छान असं गर्दी आज ह्यावेळेस कमी आहे, नाहीतर मागच्या वर्षी पाऊस नव्हता तर फुल गर्दी होती. यावेळेस थोडीशी गर्दी कमी आहे. आम्ही दरवेळेसच जातो, म्हटलं चला पंढरपूरला तर नाही गेलो, पण पंढरपूरवरून ज्या आपल्या संत तुकाराम महाराजांची पालखी आलेली आहे तिथून आपण दर्शन घेऊ, म्हणजे आपल्याला पांडुरंगाचं पण दर्शन होईल आणि तुकाराम महाराजांचं पण दर्शन होईल. तर खूप गर्दी लोटालाटी चालू होती, पार एकदम पाऊस पण त्याच्यात गर्दी पण एवढं. आणि तिथं ते महाराज होते, इतकं छान कीर्तन सांगत होते ना मुलांवर, आईवडिलांवर, तर खूप भारी वाटत होतं की एक देवाच्या ठिकाणी गेल्यावर किती छान आणि सुंदर रम्य वातावरण असतं आणि एकदम मन भरून जातं. म्हणजे नाही का, दोन शब्द आपले कानावर पडले तर त्यावेळेला खूप भारी वाटतं.
तर मस्तपैकी भजन कीर्तन इथं चालू होतं. वारकरी पण मस्त बसलेले होते आणि बऱ्यापैकी काही लोक तर गेली पण पुढं, कारण की उद्या एकादश आहे, त्यामुळे बरेचसे लोक आता देहूमध्ये गेलेले. आता ही दिंडी जी आहे ती रात्री म्हणजे पहाटेच निघणार आहे. 4 वाजता इथून निघते आणि मग उद्या तिथं पोहोचते. एकादशीच्या दिवशी ती देहूमध्ये जाते. तर दरवर्षी त्याने छान वाटतं, मस्तपैकी नियोजन पण होतं छान. आणि हे मंदिर खूप मोठं आहे, तुम्हाला एकदा दाखवलेलंच आहे मी ब्लॉगमध्ये. भैरवनाथाचं मंदिर आहे आणि इथं दत्त महाराजांचं पण मंदिर, म्हणजे एकाच मंदिरात तीन देवाचं, म्हणजे 3-4 देव आहे इथं. तर दत्त महाराज पण आहे, परत राधाकृष्ण पण आहे, भैरवनाथ महाराज पण आहे, अजून बरेच आहे मूर्ती वगैरे ठेवलेलं तिथं. तर मोठं मंदिर एकदम मोठं आहे आणि छान पण आहे. आणि हे आत्ताच झालेलं आहे मंदिर, नवीनच आहे, एक वर्ष झालं असेल कदाचित.
करी दंडवत. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणे राखिला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी. विठाला विठाला. चला बाबा, आपल्यासारख्यांचा जन्म कसा आहे? वरती देवाला त्रास आहे म्हणून देव हाकलतो, जा बाबा बाहेर. आणि घरात त्रास आहे म्हणून घराच्या हाकलतात, जा बाबा बाहेर. पण संत महात्मे उगाच अवतार कार्यात येतात का किंवा उगाच अवतीर्ण होतात का? जगद्गुरु तुकोबाराय स्वतःच्या अवतार कार्याचा उद्देश किती सुंदर आणि स्पष्ट सांगतात. काय म्हणतात जगद्गुरु तुकोबाराय? आम्ही
मस्त दर्शन वगैरे झाले आणि आम्ही खाली आलो. तर मस्त इथं मसाला दूध वाटप चालू होतं. एकदम मोठे मोठे पातेल्यांमध्ये दूध उकळलेलं होतं आणि मस्त दूध वगैरे आम्ही आता पितो. आणि मग काही सामान वगैरे घ्यायचं असेल तर प्रांजलसाठी थोडं खेळणी वगैरे घेऊ, कारण की आता ती घरूनच निघताना बोलली होती की मम्मा घेऊन जाणार आहे, पण मला काही घेऊन देणार असेल ना, देणार ना. मग मग बोलली चल हां घेऊन देईल, पण एकच वस्तू घेऊन देईल, कोणती पण, दोन दोन चार चार काय घेऊन देणार नाही. कारण की मुलांना असं असतं, एखादं बघितलं ते पण पाहिजे आणि दुसरं बघितलं तर ते पण पाहिजे असतं. तिला घरूनच सांगितलं, मग तिने काही जास्त हट्ट नाही केला, जे दिलं ते घेतलं. आणि खाली जे आहे हा रथ आहे, पालखीचा रथ म्हणतात ना, ते रथ आहे. तर आता ही फुलं रोज चेंज होतात आणि आता इथं पण चालू झालं आहे फुलं वगैरे काढायचं. तर व्यवस्थित ठेवतात, काढतात आणि खूप छान आहे. किती सजावट करतात व्यवस्थित आणि बारकाईने सगळं व्यवस्थित करतात. तर आम्ही आता कच्ची दाबेली घेतलेली आहे, मस्त एन्जॉय करतोय यात्रा. तर तुम्ही पण या एन्जॉय करायला. बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना.